देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
राजाभाऊ पातुरकर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पहिल्या पिढीतील प्रचारकांपैकी एक असलेले श्री राजाभाऊ पातुरकर यांचा जन्म एकोणीसशे पंधरामध्ये नागपूर इथे झाला. त्यांचा वर्ण गडद काळा होता. स्वस्थ आणि सुदृढ शरीर, कठोर मन, कलाप्रेम, अनुशासनप्रियता, कोणत्याही कठीण परिस्थितीशी दोन हात करण्याची साहसी वृत्ती आणि सामाजिक कार्यासाठी सर्वस्व समर्पणाची तयारी या साऱ्या गुणांचं वरदान त्यांना आपल्या वडिलांकडून लाभलं होतं. खेळांची मनापासून आवड असल्याने ते आपल्या विद्यार्थी मित्रांमध्ये खूपच लोकप्रिय होते. महाल भागातील सीताबर्डी विद्यालयात शिकत असतानाच श्री बापूराव वऱ्हाडपांडे, बाळासाहेब आणि भाऊराव देवरस, कृष्णराव मोहरील यांच्याबरोबर त्यांची मैत्री जुळली. या मित्रांच्या माध्यमातूनच त्यांचा परिचय संघशाखेशी आणि संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याशी झाला. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी आणि अर्थातच नवीन शाखा सुरू करण्यासाठी पंजाबची तत्कालीन राजधानी लाहोर इथे पाठवलं. जबरदस्त आत्मविश्वास असलेले श्री राजाभाऊ डॉक्टरजींचा आदेश मनोमन स्वीकारून लाहोरला जाऊन पोचले. ते उत्तम हॉकीपटू होते, त्यामुळे लवकरच त्यांना अनेक मित्र मिळाले. परंतु ज्या मुख्य कामासाठी ते आले होते त्यात मात्र अजूनही यश येत नव्हतं.
अनेक वेळा ते संघस्थानावर एकटेच उभे राहत असत आणि प्रार्थना करून परत येत असत. एकदा काही मुस्लिम गुंडांनी शाळेतील हिंदू विद्यार्थ्यांची छेडछाड केली. राजाभाऊंनी एकट्याने त्या सर्वांना बदडून काढलं. यामुळे सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि त्यांच्याबरोबरच सगळ्या शहरामध्ये त्यांच्याबद्दल एक प्रकारचा धाक निर्माण झाला. त्याचा चांगला परिणाम होऊन त्या शाखेवर ते एकटे उभे राहत असत तिथे आता संख्या भरपूर वाढू लागली. संघकार्यासाठी राजाभाऊंनी पंजाबमध्ये भरपूर प्रवास करून अगदी कानाकोपऱ्यातली माहिती मिळवली. ते पंजाबी भाषासुद्धा उत्तम प्रकारे बोलू लागले. शेकडो कुटुंबांमध्ये त्यांनी घरगुती संबंध स्थापित केले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांना इंग्रजांच्या नजरकैदेतून बाहेर काढल्यानंतर त्यांच्या पुतण्यांनी त्यांना कोलकाता येथून लखनौला पोहोचवलं होतं. लखनौहून दिल्लीपर्यंत भाऊराव देवरस यांनी, दिल्ली ते लाहोरपर्यंत बापूराव मोघे यांनी आणि लाहोरच्या सीमेपलीकडे पाठवण्याचं महत्त्वाचं काम राजाभाऊ पातुरकर यांनीच पार पाडलं होतं. लाहोरमध्ये संघकामाचा भक्कम पाया निर्माण झाल्यावर श्री गुरुजींनी त्यांना नागपूरला बोलवून घेतलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संघावर बंदी आल्यानंतर त्यांनी भूमिगत राहून तिथल्या सत्याग्रहाचं संचालन केलं. बंदी उठल्यानंतर त्यांना विदर्भात पाठवलं गेलं. एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्नपर्यंत ते मध्य भारताचे प्रांत प्रचारक राहिले. त्यानंतर श्री बाळासाहेब देवरस यांच्या प्रेरणेने त्यांनी भारतीय मंगलम या नावाने संस्था सुरू केली. या संस्थेच्या माध्यमातून नवयुवकांना देशातील महापुरुषांच्या जीवनचरित्राचा परिचय करून देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. सर्वात प्रथम त्यांनी शीख गुरूंची चित्रप्रदर्शनी बनवली. प्रदर्शनीबरोबरच राजाभाऊंचं अतिशय प्रेरक भाषणसुद्धा होत असे. आपल्या ओजस्वी भाषणांनी ते पंजाबचा इतिहास आणि शीख गुरूंच्या बलिदानाची कथा जिवंत करून मांडत असत. या प्रदर्शनीला गुरुद्वारांमधून सर्वाधिक मागणी राहत असे. त्यानंतर त्यांनी राजस्थानचा गौरवपूर्ण इतिहास तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य निर्मितीचं कार्य प्रदर्शनीच्या माध्यमातून देशासमोर आणलं.
प्रदर्शनी पाहून लोकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण होत असे. या प्रदर्शनी तयार करण्यासाठी आणि ठिकठिकाणी त्या प्रदर्शित करण्यासाठी त्यांनी देशभर भरपूर प्रवास केला. यानंतर त्यांनी संघाचे संस्थापक पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांचं स्वातंत्र्य आंदोलनातील योगदान आणि त्यांनी संघकार्याचा देशभर केलेला विस्तार याची माहिती संकलित करण्याचा संकल्प केला. ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर गेले होते त्या त्या ठिकाणी जाऊन राजाभाऊंनी ही माहिती संकलित केली. त्या त्या ठिकाणची छायाचित्र संकलित करून त्यांनी एक चित्रमय प्रदर्शनी तयार केली. ती प्रदर्शनी ठिकठिकाणी लावताना आपल्या ओजस्वी भाषणातून डॉक्टर हेडगेवार आणि संघाच्या प्रारंभिक विकासासंबंधी एक जिवंत चित्रपट ते डोळ्यासमोर उभा करत असत. या महत्त्वपूर्ण उपक्रमामुळे प्रदर्शनीच्या माध्यमातून जनजागरण करणारं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व अशी श्री राजाभाऊंची ओळख निर्माण झाली. दोन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी नागपूरमध्ये त्यांचा देहांत झाला. संघाचा कार्यकर्ता हाती घेतलेली विविध प्रकारची कार्य आणि त्याला दिलेली जबाबदारी शंभर टक्के कशी यशस्वी रीतीनं पार पाडतो याचं श्री राजाभाऊ पातुरकर हे मूर्तिमंत उदाहरण होतं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.